नमस्कार मित्रांनो, उद्या बारा मार्च आहे. एकोणीसशे त्र्याण्णव साली बारा मार्चला पाकिस्ताननी दाऊद इब्राहिम, टायगर मेमन वगैरेंच्या मदतीने मुंबईमध्ये बारा बॉम्बस्फोट घडवून आणले होते आणि शरद पवारांनी तेव्हा हिंदू मुस्लिम ऐक्यासाठी तेरावा बॉम्बस्फोट घडवून आणला होता. अर्थात तेरावा बॉम्बस्फोट काल्पनिक होता. आता या बारा मार्चच्या किती वर्ष झाली ते एका प्रकारे आपण मोजणंही सोडून दिलेलं आहे, पण त्याच्या पूर्वसंध्येला पाकिस्तानमध्ये ज्या पाकिस्ताननी बारा मार्चला बॉम्बस्फोट घडवून आणले होते त्या पाकिस्ताननी तिथे आज बलुचिस्तानमध्ये अख्खी रेल्वे गाडी हायजॅक करण्यात आलेली आहे. या रेल्वे गाडीत चारशेहून अधिक प्रवासी त्यांना बंधक बनवण्यात आलेलं आहे. जसं पाकिस्तानी अतिरेक्यांनी सव्वीस अकराच्या हल्ल्यामध्ये मुंबईतल्या लोकांना बंधक बनवण्याचा प्रयत्न केला होता आणि याच्यामध्ये साधारणतः दोन डझन सैनिक मारले गेल्याची भीती व्यक्त केली जात आहे. अठ्ठेचाळीसहून जास्त सैनिक आणि पोलीस या गाडीमध्ये होते, त्यातले अनेक जण मारण्यात आलेले आहेत. ही जी गाडी होती ही गाडी क्वेट्टाहून पेशावरला जात होती आणि बोलान जिल्ह्यामध्ये हा हल्ला करण्यात आला होता. गाडी एका बोगद्यात शिरली असताना तिथे ती गाडी अडवण्यात आली, तिथे चकमक झाली. अजूनही या गोष्टीबद्दल पूर्ण तपशील उपलब्ध नाही आहेत. पाकिस्तानच्या माध्यमांनी याच्याबद्दल एका प्रकारची सेन्सॉरशिप दाखवली आहे, कारण जे आपल्या इथल्या बरखा दत्त वगैरे पत्रकारांना कळत नाही ते पाकिस्तानच्या लोकांना कळतं. दीर्घ एक्सपिरियन्स आहे, अनुभव आहे त्यांना. म्हणून मी बरखा दत्तचा चॅनल लावला की बघूया, कारण पाकिस्तानच्या खालोखाल पाकिस्तानबद्दल सगळ्यात चांगली माहिती बरखा दत्तच्या यूट्यूब चॅनलवर असते. आणि ते बघताना मला कशी नशिबाने थट्टा आज मांडली या उक्तीचा, या म्हणीचा प्रत्यय आला. म्हणजे कारगिल युद्धाच्या वेळेला तिथे लाईव्ह कव्हरेज करून जे काय व्हायचं, भारतीय सैनिकांचे जीव धोक्यात घातले गेले होते. मुंबई दहशतवादी हल्ल्यातही अशाच प्रकारचं लाईव्ह कव्हरेज केलं गेलं होतं आणि ते पाकिस्तानचे दहशतवादी तिकडनं लाईव्ह बघून कमांड अँड कंट्रोल सेंटरमधनं दहशतवाद्यांना सूचना देत होते.
पण आज मात्र बरखा दत्तनी लाईव्ह शो करताना भारतात पाकिस्तानच्या या दहशतवादी हल्ल्याची व्हिज्युअल्स दाखवणं टाळलं, कारण त्याच्याबद्दलची विश्वासार्हता अजून नसल्यामुळे. म्हणजे मला कौतुक वाटलं की over a period of time इतकी वर्ष गेल्यानंतर ही जाण आली, त्याचा मला आनंद झाला. पण त्याच्यातनं जसं म्हणलं की नशिबाने कशी थट्टा मांडली. आता यूट्यूब चॅनल असल्यामुळे, आता ते आता ते एन डी टी व्हीचं वैभव गेलेलं असल्यामुळे बरखा दत्त यांनी एका पाकिस्तानी पत्रकाराला, एका तज्ज्ञाला बोलवलं होतं जो न्यूयॉर्कमधनं सहभागी झाला होता आणि तो काहीतरी अपडेट देत होता. म्हणजे त्याला सिच्युएशन कळत होती तिकडनं, ट्विटरवर आणि हल्ली टेलिग्रामवर वगैरे सगळीकडे याबाबत माहिती येते, तो ते सांगत होता. आणि बरखा दत्त स्वतःच लाईव्ह शोमध्ये टाईप करून लोकांना त्याची माहिती देत होती. म्हणजे ज्या गोष्टीसाठी आधी दहा लोकांची टीम असायची ते आता स्वतःच स्वतः करून. म्हणून म्हटलं की काय काय तेव्हाची शान होती कारगिल युद्धाच्या वेळेला, काय सव्वीस अकराच्या वेळची शान होती आणि आताची काय शान आहे. पण जाऊ दे, पाकिस्तानची अवस्था आणि बाकीच्यांची, आपल्या पत्रकारांची अवस्था एका प्रकारे सारखीच आहे. पाकिस्तानचा बलुचिस्तान हा सगळ्यात मोठा भाग आहे आणि तो बलुचिस्तान आणि खैबर पख्तूनख्वा हे दोन प्रांत पाकिस्तानचे एका अर्थाने. पंजाबमध्ये सगळ्यात जास्त लोकसंख्या आहे, पण आकारमानाने बलुचिस्तान सगळ्यात मोठा आहे. आणि खैबर पख्तूनख्वा अफगाणिस्तानला लागून आहे, बलुचिस्तान अफगाणिस्तान आणि इराणला लागून आहे. आणि हे दोन्ही प्रांत अशांत आहेत. बलुचिस्तानच्या तर एका मोठ्या भागामध्ये पाकिस्तानचे पोलीसही जाऊ शकत नाहीत, सैनिकही जाऊ शकत नाहीत आणि तिकडे अनेक दहशतवादी गट कार्यरत आहेत. हे दहशतवादी गट, मी दहशतवादी म्हणतोय कारण जे सामान्य लोकांचं अपहरण करतात, त्यांची हत्या करतात, ते दहशतवादच झाला, ही दहशतवादाची व्याख्या आहे. त्यांना मी काही स्वातंत्र्य सैनिक म्हणू शकत नाही, जरी ते स्वातंत्र्यासाठी लढत असले तरी. कारण स्वातंत्र्य युद्धात म्हणजे भारतातही अनेक क्रांतिकारक झाले होते, पण जे निष्पाप लोक असतात, सामान्य लोक असतात, त्यांना लक्ष केलं गेलं नव्हतं. पण बलुचिस्तानबाबत बोलायचं झालं तर Balochistan liberation army B L A हे सगळ्यात मोठं संघटना आहे जिचा या आजच्या हल्ल्यामध्ये सहभाग आहे असं म्हटलं जातं. Balochistan liberation front B L F, Baloch Republican army आणि अनेक असे गट आहेत. आणि यातले बरेच गट हे काही इस्लामिक नाही आहेत, हे बलुचिस्तान वेगळा व्हावा याच्यासाठी लढत आहेत. आणि उत्तरेकडे म्हणजे खैबर पख्तूनख्वा भागात, अफगाणिस्तानला जोडून असलेल्या भागात तेहरीके तालिबान पाकिस्तानचा उपद्रव आहे आणि त्यामुळे पाकिस्तानचं अवस्था बिकट झालेली आहे.
आत्ताच्याच दोन चार दिवसापूर्वी पाकिस्तानी लष्करांनी स्वतःची पाठ थोपटून घेतली होती की आयसिसचा एक दहशतवादी पाकिस्ताननी अमेरिकेला पकडून दिला होता. म्हणजे अमेरिकेला हवा असलेला दहशतवादी त्यांच्यासाठी सोपं आहे, कारण आश्रय देणारे तेच, पकडणारे तेच. आणि त्यामुळे त्यांनी स्वतःचं कौतुक डोनाल्ड ट्रम्पकडून करून घेतलेलं. अमेरिकेच्या लोकांचं रक्षण करण्यासाठी पाकिस्तानी सैन्यांनी ही कामगिरी केली, पण स्वतःच्याच देशातल्या लोकांचं रक्षण करण्यासाठी त्यांच्याकडे आज तयारी नाही आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि हे जे बलुचिस्तान लिबरेशन आर्मीचे लोक आहेत हे मुख्यतः पाकिस्तानमधल्या म्हणजे बलुचिस्तान भागात जाणाऱ्या पायाभूत सुविधा प्रकल्प त्यांच्यावर हल्ले करतायत, चीनी कामगारांवर, चीनी अधिकाऱ्यांवर हल्ले करतायत, पाकिस्तानच्या पंजाब आणि अन्य प्रांतातून इकडे जे मजूर आणले जात आहेत त्यांच्यावर हल्ले करतायत. आणि थोडक्यात त्यांचं म्हणणं आहे की बलुचिस्तान हा आमचा आहे आणि त्याच्यात तुम्ही तो चीनला देऊ शकत नाही, त्याच्यात तुम्ही बाहेरनं लोकं आणून वसवू शकत नाही, ते जर तुम्ही प्रयत्न केला तर आम्ही त्याच्यावर हल्ला करणार. सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या आसपास अशाच प्रकारच्या मोठ्या प्रमाणावर घटना घडल्या होत्या. ऑगस्ट सप्टेंबर बलुचिस्तान लिबरेशन आर्मीनी सव्वीस ऑगस्ट रोजी मुसाखेल, पिशीन, क्वेट्टा, सिबी, मस्तुंग, कलात, बोलान, पंजगुर, बेला, तुर्बात, सनसर आणि पासनी एकाच वेळेला एकाच दिवशी हल्ले करण्यात आले होते. याच्यामध्ये पाकिस्तानचे एकशे दोन सैनिक मारल्याचा दावा तेव्हा केले केला गेला होता. सव्वीस ऑगस्ट हा बलुचिस्तानचे माजी मुख्यमंत्री नवाब अकबर शाहबाज खान बुक्ती यांचा स्मृतिदिन आहे आणि त्यांनी पाकिस्तानविरुद्ध बंड केलं होतं. तेव्हा परवेज मुशर्रफच्या काळात दोन हजार सहा साली सव्वीस ऑगस्टला त्यांची हत्या करण्यात आलेली होती. बलुचिस्तान हा एका प्रकारे बलुचिस्तान, खैबर पख्तूनख्वा हे ब्रिटिशांच्या ताब्यात असलेल्या भारताच्या पलीकडचा भाग आहे. म्हणजे तो तेथे पूर्ण काही तिथे ब्रिटिशांची सत्ता होतीच असं नाही, तिथे वेगवेगळ्या टोळ्या होत्या. बाय the way, बलुचिस्तानमध्ये हिंगलज देवीचं मोठं तीर्थक्षेत्र आहे. तिथे काही मराठीचाही, तिथे मराठी माणसांचंही तिथे काहीतरी कनेक्शन आहे. आता मला त्याच्यात आठवत नाही आणि मला आता तेवढा अभ्यास करायला वेळ झाला नाही. पण बलुचिस्तान एका प्रकारे त्यांना स्वातंत्र्य हवं होतं आणि त्यांनी भारताकडे दादही मागितली होती एकोणीसशे सत्तेचाळीस साली. पण दुर्दैवाने तेव्हा आपण असा विचार करण्याचं धाडस दाखवलं नाही ज्या प्रकारचं धाडस मोदी सरकार दाखवतंय. तेव्हा आपण वसुधैव कुटुंबकम आणि या सगळ्या प्रभावाखाली होतो आणि त्यामुळे काय आपण बलुचिस्तानच्या लोकांना मदत करायचं तेव्हा टाळलं होतं. बलुचिस्तान नंतर चर्चेत आहे ते म्हणजे पाकिस्तान आणि चीनसाठी सगळ्यात महत्त्वाचा असलेला ग्वादर बंदर हे या बलुचिस्तानमध्ये आहे आणि या बंदराच्या भोवती चीनने खूप मोठ्या प्रमाणावर जमीन तिथे विशेष आर्थिक क्षेत्र म्हणून ताब्यात घेतलेली आहे. सुरुवातीला त्याच्यासाठी चीननी पाकिस्तानला खूप मोठी मोठी स्वप्न दाखवली की आम्ही तिथे कृषी उद्योग विकसित करू, पर्यटन उद्योग विकसित करू, वेगवेगळे कारखाने काढले जातील. प्रत्यक्षात मात्र बराचसा भाग हा गुंतवणुकीचाही नाही आहे, तर चीननी पाकिस्तानला कर्ज देऊन, चढ्या व्याजदरांनी कर्ज देऊन हे प्रकल्प बांधलेले आहेत. आणि आता चीनचाही या सगळ्या भागातला रस कमी झाला आहे, कारण एकूणच जगात व्यापारी युद्धांची परिस्थिती आहे. बलुचिस्तानचा आकार पाकिस्तानच्या चाळीस टक्के असला तरी लोकसंख्या अवघी सत्तर लाख आहे. म्हणजे बघा, पाकिस्तानची लोकसंख्या पंचवीस कोटी आहे, पण त्यातली चाळीस टक्के भागात सत्तर लाख लोकसंख्या आणि उरलेल्या साठ टक्के भागात जवळजवळ साडेचोवीस कोटी लोकसंख्या, असं पाकिस्तानचं गुणोत्तर आहे. सिंध प्रांतात ही लोकसंख्या तुलनेने कमी आहे. मुख्यतः पंजाबमध्ये ही लोकसंख्या जास्त आहे, सिंधमध्ये आहे पण पंजाबमध्ये सगळ्यात जास्त आहे. आणि त्यामुळे पाकिस्तानसमोर अनेक आव्हानं उभी राहिलेली आहेत की या बलुचिस्तानचं काय करायचं, कारण एकीकडे तालिबान तिकडनं पाकिस्तानच्या वरच्या भागात पाकिस्तानी सैन्याचं जगणं हराम करून सोडतंय, तर दक्षिण भागात बलुचिस्तान म्हणजे एवढी लोकसंख्या कमी असूनही आणि त्यांना चिरडण्याचे पाकिस्तानने आत्तापर्यंत अनेक प्रयत्न केले, प्रचंड मोठ्या प्रमाणावर मानवाधिकारांचं हनन केलं, तरी बलुचिस्तानचे लोक काही लढाई सोडत नाही आहेत. त्यांनी महिला द महिला सुसाईड बॉम्बर्सचाही वापर सुरू केला आणि त्याच्यामुळे पाकिस्तानसाठी खरोखरच ते अवघड जागचं दुखणं ठरलेलं आहे. आत्ता याच्यामध्ये हायजॅक अजूनही परिस्थिती म्हणजे काय म्हणतात, अजून ती अंडर डेव्हलपमेंट आहे, त्यामुळे त्याच्याबद्दल मी निष्कर्ष काय ते सांगू शकत नाही. पण त्यांनी मुदत दिली होती की एका तासामध्ये जर काही हे नाही केलं तर, आमच्या मागण्या मान्य केल्या नाही तर सगळ्या लोकांना ठार मारू. काही वृत्तांत असे आहेत की त्याच्यामध्ये त्यांनी ती सैनिक जे पाकिस्तानी होते त्यांना मारून त्यांना मारून जे प्रवासी आहेत त्यांना घेऊन पळ काढलेला आहे सुरक्षित ठिकाणी. म्हणून म्हटलं की आत्ता याच्यात तर बोलणं योग्य होणार नाही, कारण मी काही उगा चुकीची माहिती दिली आणि नंतर ते खोटं असल्याचं, कारण या सगळ्या ऐकीव बातम्या आत्ता समोर येत आहेत. पाकिस्तानच्या टी व्ही यांनी एका प्रकारे टी व्ही चॅनलने याच्यावर सेन्सॉरशिप दाखवल्यासारखं आहे. मी पाकिस्तानचे दोन तीन टी व्ही चॅनल बघितले, ए आर वाय, समा वगैरे, पण त्याच्यावरही काहीतरी पाकिस्तानच्या नॅशनल असेंब्लीचंच काहीतरी दाखवत आहेत. त्याच्यात या एक फक्त बातमी दाखवली की असा असा हल्ला झाला आहे आणि त्यामुळे त्याच्याबद्दल बोलत नाही. पण जी गोष्ट बलुचिस्तानमध्ये चालू आहे ती धक्कादायक आहे. धक्कादायक असली तरी आश्चर्यकारक मात्र नक्की नाही. याचं कारण पाकिस्ताननी हीच विषवल्ली पेरली होती भारताविरुद्ध आणि आज ती विषवल्ली पाकिस्तानलाच पूर्णपणे लपेटून टाकलेलं आहे. आज पाकिस्तानची आर्थिक परिस्थिती एवढी वाईट आहे की आपल्याच स्वतःच्या देशात असे जे फुटीरतावादी, दहशतवादी सगळ्या संघटना आहेत, इस्लामिक मूलतत्ववादी, त्यांच्याशी लढायची ताकदही पाकिस्तानकडे नाही आहे. आणि असंच जर चालू राहिलं तर पाकिस्तानची अवस्था सिरियासारखी होईल. लगेच आपल्याकडे काही जणांना वाटतं की पी ओ के स्वतंत्र कधी होणार, बलुचिस्तान कधी स्वतंत्र होणार.
पाकिस्तानचे तुकडे होऊ शकतात, पण पाकिस्तान एवढाही दुबळा नाही आहे की असे सलग तुकडे होऊन चार देश गुण्या गोविंदांनी नांदतील. ते तुकडे पडून लटकत राहतील, वेगळे नाही होणार. पण आणि पाकिस्तानची अवस्था म्हणजे एकापुरता पंजाब आणि सिंध एवढाच पाकिस्तान उरेल, बाकीचा भाग त्याच्यातला अनेक मोठा हिस्सा पाकिस्तानच्या नियंत्रणाबाहेर असेल. म्हणजे नकाशात एकच देश दिसेल, पण जसं इराकमध्ये कुर्दिस्तान, कुर्दिश भागामध्ये इराकचं काही चालत नाही, सिरियामध्ये कुर्दिश लोकांचं स्वतःचं आहे, तशाच प्रकारची अवस्था पाकिस्तानात होईल असा अंदाज आहे. पण आजचा जो हल्ला आहे, बारा मार्चच्या मुंबई हल्ल्यांच्या पूर्वसंध्येला झालेला हल्ला, हा नशिबाने आज कशी थट्टा मांडली हे पाकिस्तानला शिकवणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.